करू का? बोलू का?
आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. या ठिकाणी बीड जिल्हा समोर आमरण उपोषण चालू आहे आणि त्याचा आज चौथा दिवस आहे. म्हणजे संतोष भाऊ देशमुख यांच्या हत्याकांडाला आज 23 दिवस कंप्लीट झालेत आणि ह्याच्यातील आरोपी फक्त वाल्मिक कराड हा अटक झालेला आहे, परंतु त्या मेन म्होरक्या, मेन आका, ज्याने हे कर्मकांड, ज्याने हे हत्याकांड घडून आणलंय तो धनंजय मुंडे अद्यापपर्यंत अटक नाहीये. मग हे महाराष्ट्र सरकार, हे पोलीस प्रशासन, आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि एकनाथरावजी शिंदे हे धनंजय मुंडेला का सोडते? माझा पुन्हा अजून प्रश्न तोच आहे. गेल्या 23 दिवसापासून घडलेलं जे हत्याकांड होतं, त्या हत्याकांडातील जो हत्याकांड घडून आणणारा आरोपी वाल्मिक कराड आज 23 दिवसाच्या नंतरच कसा काय सापडला? तो आज मीडियाला बघा, प्रत्येक मीडियाच्या प्रत्येक न्यूज तो समोर येऊन सांगतोय की सदरील संतोष देशमुखच्या प्रकरणात माझा हत्या घडून आणण्यामागे काहीच कुठल्याच प्रकारचा संबंध नाही. अरे बाबा, माझं काय म्हणणं आहे, तू जर मुख्य आरोपी आहे हे तर सगळ्या जगाला माहिती आहे, हे हत्याकांड तूच घडून आणलेलं आहे हे सुद्धा आम्हाला माहिती आहे, संतोष देशमुखला मारलंस हे सुद्धा आम्हाला तूच माहिती आहे. कारण तू जर मारलं नसतं तर संतोष देशमुखचा हत्याकांड 9 तारखेला घडले, 9/12/2024ला. मग तुझ्या मोबाईलचे लोकेशन 16 तारखेपर्यंत पूर्ण महाराष्ट्रात आजूबाजूच्या परिसरात दाखवत होते. मग ज्या दिवशी 11 तारखेला अशा प्रकारचा FIR दाखल झाला, तर तो FIR ज्या ठिकाणी दाखल झाला त्या ठिकाणी तू डायरेक्टली सरेंडर व्हायचं ना, पोलिसाला शरणागती पत्करायची. कारण शक्य शरणागती तू पत्करणारच नाही, कारण संतोष देशमुखचा मेन मारेकरी वाल्मिक कराडच आहे. जर वाल्मिक कराड हा मारेकरी नसला असता तर तो पोलीस प्रशासनाला 11 तारखेला शरण आला असता. आज किती तारीख आहे? आज कम्प्लिटली 30 तारीख आहे, 1 तारीख आहे समजा, आज 23 दिवस झालेत, बरोबर आहे का?
31 तारीख.
31 तारीख आहे आज, 31 तारीख. तर आज 23 दिवसानंतरच तू कसा काय पकडला गेला? अरे तुझे कान भरणी कुणी केली? धनंजय मुंडेनं केली. तुला पूर्ण प्लॅनिंग सांगवला, पूर्ण प्रशासन हातात मॅनेज केलं, पूर्ण मुख्यमंत्री संत्री मॅनेज केले, अजित पवार मॅनेज केला, एकनाथ शिंदे मॅनेज केला आणि तू सगळ्यांचं ऐकून आणि तुझ्यासोबत कोण कोण आहे माहिती आहे का? या हत्याकांडामध्ये शरद मुंडे सुद्धा सहभागी आहे, पुन्हा सुनील नाना फड सुद्धा सहभागी आहे आणि तो किशोर लल्ला गित्ते जो RSS Bajrang दलाचं काम करतो परळी जिल्ह्यामध्ये, परळी आणि बीड जिल्ह्यामध्ये, हा सुद्धा तुझ्यासोबत सहभागी आहे, किशोर फडच्या गँगमध्ये आहेत. मग याचे पूर्ण लोकेशन CID तपासा, यांच्या पूर्ण टोटल शरद मुंडेच्या तपासा, सुनील फडच्या तपासा, किशोर गित्तेच्या तपासा, वाल्मिक कराडच्या तपासा, धनंजय मुंडेच्या तपासा. सगळ्या CDR जर तपासणी केल्या तर ह्याच्यातील सर्वात मोठा गुन्हेगार कोण आहे माहिती आहे का? कराड हाच हत्येकरी आहे. अरे बाबा, तू 23 दिवसाच्या नंतर कसा काय सापडलास? आणि सापडलास तर पुण्यामध्ये सापडलास, मग अजितदादा पवारनं तुला सांभाळला होता का? माझं सरळ सरळ म्हणणं आहे, वाल्मिक कराडला अजितदादा पवार हे पुण्यामध्ये सांभाळत होते का? आता पुणे म्हणल्यास अजितदादा पवाराचंच पूर्ण माहेरघर. मग मला सरळ सरळ पोलीस प्रशासनाला आणि माननीय मुख्यमंत्री महोदयाला पुन्हा अजून या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे माझं, आजचा चौथा दिवस आहे. जोपर्यंत मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आमरण उपोषणाला येत नाहीत, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथरावजी शिंदे हे जोपर्यंत पर्यंत संतोष देशमुख याच्या मारेकऱ्याला म्हणजे धनंजय मुंडेला, हा महाराष्ट्राचा मेन, या महाराष्ट्राला बिहार बनवणारा धनंजय मुंडेला जोपर्यंत अटक करत नाही, या वाल्मिक कराडला जोपर्यंत फाशी देत नाही आणि वाल्मिक कराडचा जोपर्यंत एन्काउंटर करत नाही आणि त्याची एन्काउंटरची आदेश काढत नाही तोपर्यंत आमरण उपोषण चालू आहे. महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्याला पुन्हा नम्र विनंती आहे, मुख्यमंत्री महोदय, तुम्ही महाराष्ट्रातील जनतेला येडं बनण्याचं काम करू नका. वाल्मिक कराडला 23 दिवस गायब करून त्याला पूर्ण शाळापट्टी शिकवून पोलीस प्रशासन हाताखाली शाळा शिकवून त्याला वाल्मिक कराडला कसं वाचवायचं, धनंजय मुंडेला कसं वाचवायचं? अहो धनंजय मुंडेला वाचवलं म्हणजे तुम्हाला माहिती आहे ह्याच्या मागले मेन मागून मागून सूत्रधार कोण आहेत? पंकजा मुंडे सुद्धा यांना पाठबळ करायला की काय अशी शंका निर्माण होईल.
हो का? जर तुम्ही संतोष देशमुखच्या मारेकऱ्याला वाचवण्याचा जर प्रयत्न करताल, हा बीड जिल्हा पूर्ण तुम्ही बिहार करण्याचा प्रयत्न करालात. मुख्यमंत्री साहेब, लक्ष असू द्या, या वाल्मिक कराडचा एन्काउंटर केल्याशिवाय या महाराष्ट्रातील सर्व जनता शांत बसणार नाही. महाराष्ट्रातील जनतेनं बीड जिल्ह्याला दाखवून दिले, सर्व पक्षाचा, सर्व समाजातील जनता त्यांनी संतोष देशमुखला या ठिकाणी, हे बघा, पूर्ण महाराष्ट्रातील सर्व कागदपत्र पूर्ण टोटल वरच्या अधिकाऱ्यापर्यंत दाखल केलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला अजून सांगायचं, मुख्यमंत्री महोदय, तुम्ही वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही वाल्मिक कराडला जर वाचवण्याचा प्रयत्न करत असाल तर बीड जिल्ह्याला, महाराष्ट्राला आणि यदा कदाचित येणाऱ्या काळात हा वाल्मिक कराड, हा धनंजय मुंडे, मुख्यमंत्री साहेब, वाट मानू नका, वाईट मानून घेऊ नका. तुमचं सुद्धा हत्याकांड करून आणायला कमी करणार नाहीत. कुणाचं? देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्याचं सुद्धा हे वाल्मिक कराड आणि हे धनंजय मुंडे आणि अजित पवार यांना सुद्धा मारायला कमी करणार नाहीत. अहो, सत्तेच्या खुर्चीसाठी आणि पैशासाठी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड कोणत्याही स्तराला जायला तयार आहेत. तेव्हा लक्षात असू द्या मुख्यमंत्री साहेब, हा माझा संदेश मी बोललेलं तुम्हाला आठवल. हा धनंजय मुंडे, हा वाल्मिक कराड तुमचा खात्मा केल्याशिवाय राहणार नाही आणि अजित पवारला सुद्धा संपवल्याशिवाय राहणार नाही. यांना फक्त खुर्ची पाहिजे, पद पाहिजे आणि पैसा पाहिजे. कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार करून शेतकऱ्याला बुडविणारा हा धनंजय मुंडे आज कमीत कमी ते 20,000 कोटीची प्रॉपर्टी आहे. अहो, ह्याची पूर्ण CID, ED तपासणी लावा. अहो, ही प्रॉपर्टी येते कुठून? शासनाचाच पैसा लुटून, सर्व शासकीय अधिकाऱ्यांना पैसा वाटून धनंजय देशमुखला न्याय मिळवण्याच्या ऐवजी हा धनंजय मुंडे आल्याला शासनाचा पैसा वाटून या वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न करतोय. मी पुन्हा सांगतो, या ठिकाणी माझा जीव गेला तरी हरकत नाही, परंतु धनंजय देशमुख याच्या परिवाराला न्याय मिळाल्याशिवाय आणि या वाल्मिक कराड एन्काउंटर केल्याशिवाय आणि या धनंजय मुंडेला त्याच्या पदापासून दूर केल्याशिवाय वैजनाथ सुरवसे या ठिकाणी गपची बसणार नाही. या ठिकाणी माझं आत्मदहन करण्याचा मी या ठिकाणी बघा आदेश दिलेला आहे.
जर लवकरात लवकर तुम्ही वाल्मिक कराडचा एन्काउंटर आणि धनंजय मुंडेवर गुन्हे दाखल करून त्याला NCP पदापासून अजितदादा पवारांनी हकालपट्टी करावी आणि मुख्यमंत्री साहेबांनी त्याला कॅबिनेट मंत्र्यापासून दिलेल्या पदापासून त्याची पूर्ण हकालपट्टी करावी, तरच या महाराष्ट्राला आणि या बीड जिल्ह्याला, या परळी जिल्ह्याला न्याय मिळाल्यासारख्या वाटेल. आणि ह्याच्यातील आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही आजची ब्रेकिंग न्यूज बघा. वाल्मिक कराड सोबत जी 3 ते 4, 5, 6 त्याचे कार्यकर्ते उचललेत, त्यांचे CDR तपासा, शरद मुंडेचे CDR तपासा, सुनील नाना फडचे तपासा आणि किशोर लल्ला गित्ते याचे सुद्धा CDR तपासा. गेल्या 8 ते 10, 15, 20 दिवसापासून हे सर्व आरोपी कुणाला फोन करायलेत, कुणासोबत फिरायलेत, हे सोबत सोबत फिरायलेत आणि सांगतेत की आम्ही कुठे गेलतो, स्वामी समर्थाला गेलतो. अरे तुम्हाला महाराष्ट्र सरकार वाचविणारच नाही, तर तुम्ही स्वामी समर्थाकडे भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, कशाला आशीर्वाद घ्यायला गेलात? संतोष देशमुखला मारणारे मारेकरी धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि त्याचे हे खंडणीखोर आहेत. या खंडणीखोराला शासनानं कडक कडक शासन करावे, अन्यथा महाराष्ट्रातील जनता मुख्यमंत्री महोदय अजित पवार, एकनाथराव शिंदे आणि या धनंजय मुंडेला आणि वाल्मिक कराडला सोडणार नाही. जर तुम्हाला ह्यांना शासन करायचे नसेल तर लक्षात असू द्या, महाराष्ट्रातील जनता या धनंजय मुंडेला आणि या वाल्मिक कराडला शासन केल्याशिवाय गपची बसणार नाही. आम्हाला रस्त्यावर उतरू देऊ नका. आम्ही जर रस्त्यावर उतरलो, जर काही बिघडलं, घडलं आणि घडून आणलं तर ह्याला पूर्ण मुख्यमंत्री जबाबदार असतील. त्यामुळे तुम्ही या वाल्मिक कराडचा एन्काउंटर करा, त्याला सांभाळू नका. त्याचा एन्काउंटर करून या महाराष्ट्राला, बीड जिल्ह्याला आणि संतोष पवारला न्याय द्या. फक्त एवढीच विनंती करतो मुख्यमंत्री महोदय, आमरण उपोषण तुम्ही जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत चालू राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र. बरोबर का?
बंद करा.
लाईट लावला नव्हता?
नाही, नाही, दिसत होतं बरोबर. संध्याकाळी लाईट.